जळगाव शहरातील जुने जळगावातील होलेवाड्यासह परिसरात अपूर्ण पाणीपुरवठा येथील नागरिकांना मिळत असल्याने मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. यापूर्वी स्थानिक रहिवासी यांनी जळगाव महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिले होते, तरी देखील अद्याप प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. दरम्यान महानगरपालिकेतील पाणीपुरवठा अभियंता योगेश बोरवले यांना महिलांनी घेराव घालत पाणी समस्याबाबत जाब विचारला आहे. जुने जळगावातील होलेवाडा आणि परिसरात गेल्या चार महिन्यापासून कमी दाबामुळे पाणी पुरवठा अपूर्ण होत आहे. सुरुवातीचे काही घरांना पाणी मिळत होते, मात्र होलेवाडा परिसरात रहिवाशांना पाणी मिळत नसल्यामुळे पाणी पुरवठा करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांना यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळतात. पाणी पुरवठा करण्याबाबत कुठलीही पूर्वसूचना मिळत नसल्यानंतर रोजगार बुडवून अनेकांना पाणी भरण्यासाठी घरीच थांबावे लागत आहे. शिवाय यापूर्वी महानगरपालिकेकडे या संदर्भात तक्रार करण्यात आली असून सुद्धा महानगरपालिकेने नियमित पाणीपट्टी देऊन देखील महानगरपालिका प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी यावेळी पांजरापोळ टॉकीजवळील पाणी पुरवठा कार्यालयात अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे.
वो सील के तिसरा मजला सतरा मजला.
आपण लगेच लावावा
इथे मागं सतरा मजल्याला तिसरा मजला बारा दिवसाला नाही जाते घेऊन घेते मी ना मोबाईल माझा.
आपण म्हणता जुन्या गावाचा टप्पा झाला की लगेच तो लावायचा जोशीपेठचा.
तुला सतरा मजला तिसरा मजला बारा दिवस वापस आहे.
ऐकून घे, जुन्या गावाचे दोन टप्पे झाल्याशिवाय तो टप्पा लावता येणार नाही.
पूर्ण आटोपल्यानंतर.
आणि तो जर लावला तर तो इंटरव्हल उघडला की यांचं पाणी लगेच ओढायचं आहे, अर्ध पाणी डिवाइड होऊ जाईल, म्हणजे जे पाणी येतं यांना ते बी भेटणार नाही. बरोबर? कारण बारा इंची लाईन वेगळी चालू होऊन जाते. कराय की नाही?
बा जुन्या गावचे बरोबर सांगतो मी, जुन्या गावचे दोन टप्पे काढतो नंतर.
हा, हे दोन टप्पे झाल्याशिवाय जुन्या गावाचे जोशीपेठला पाणी देता येणार नाही आपल्याला.
मग तो मग लेवल मध्ये काही फरक पडेल का? त्यांना पाणी कमी येईन का?
नाही.
लेवल असली तर पाणी भेटेल ना? आणि तुम्ही बिना लेवल पाणी काय सोडता?